अकरा ऑगस्ट एकोणीसशे आठ हा तो दिवस होता जेव्हा एका तरुण क्रांतिकारकाला फाशी देण्यात आली. त्याचे वय होते फक्त अठरा वर्षाचे. ज्या वयात तरुण आपल्या भविष्याची स्वप्ने रंगवत असतात, त्या वयात या तरुणाने मातृभूमीच्या रक्षणासाठी आपल्या हौतात्म्याचा अभिषेक घातला होता. इतक्या लहान वयात देशासाठी शहीद होणारे ते पहिले हुतात्मे होते. भारत मातेच्या या सुपुत्राचे नाव होते खुदिराम बोस. खुदिराम बोस यांच्या हुतात्म्याने पुढे अनेक तरुणांच्या मनात क्रांतीच्या मशाली पेटल्या होत्या. पश्चिम बंगालच्या मिदनापूर येथे तीन डिसेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी खुदिराम बोस यांचा जन्म झाला. लहानपणीच आईवडिलांचे छत्र हरवलेला हा तरुण बहिणीच्या घरी लहानाचा मोठा झाला. तसं त्यांचं शिक्षण सुरू झालं व आजूबाजूला घडणाऱ्या क्रांतिकारी चळवळींच्या संपर्कात ते आले. सत्येंद्रनाथ बोस यांच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्याच्या लढ्यात त्यांनी उडी घेतली व युगांतरकारी दल या क्रांतिकारी संघटनेत ते सर्वप्रथम सहभागी झाले आणि अशातच देशभक्ती वेड्या या तरुणाने शिक्षणाला रामराम ठोकला. या संघटनेकडून चालवण्यात येणाऱ्या सोनार बांगला नावाच्या पत्रातील जहालवादी लिखाणामुळे इंग्रज सरकारने त्यावर बंदी घातली होती. सुरुवातीला खुदिराम बोस हेच गुप्तपणे हे पत्र वाटत होते. तसं खुदिराम बोस करत असलेल्या या कामात खूप मोठा धोका होता, पण त्यांनी तो धोका सहज पत्करला होता. त्यांच्या या कामात त्यांनी अनेक वेळा इंग्रजांना चकमा दिला होता, परंतु एकोणीसशे सातमध्ये एप्रिल महिन्यात ते इंग्रज पोलीस अधिकाऱ्याच्या हातात सापडले. तसं पोलिसांकडून त्यांच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल झाला. त्यांच्या विरोधात कसलाच पुरावा न मिळाल्यामुळे त्यांना त्यावेळी फक्त समज देऊन सोडवण्यात आले. नंतर त्यांच्यावर क्रांतिकारी चळवळीतील अनेक जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या. याचाच एक भाग म्हणजे डिसेंबर एकोणीसशे सातमध्ये बंगालचे गव्हर्नर ट्रेनवर आणि अठराशे आठ साली वॉटसन आणि पॉम्प पायलट या ब्रिटिश अधिकाऱ्यावर त्यांनी बॉम्ब टाकले, परंतु दोन्ही हल्ल्यातून इंग्रज अधिकारी बचावले. त्यांच्या आयुष्यातील सर्वात क्रांतिकारी आणि त्यांच्या शौर्याची साक्ष देणारी एक घटना ठरली, ती म्हणजे तीस एप्रिल एकोणीसशे आठ रोजी बिहारमधील मुझफ्फर येथील सत्र न्यायालयाचे न्यायाधीश किंग्सफोर्ड यांच्या हत्येचा प्रयत्न. परंतु ब्रिटिशांना आधीच या गोष्टीची भनक लागली होती. ज्या गाडीवर खुदिराम बोस आणि प्रफुल्ल कुमार चाकी या दोन क्रांतिकारकांनी बॉम्ब फेकले, त्यात किंग्सफोर्ड नसल्याने तो वाचला होता. मात्र या हल्ल्यात एक ब्रिटिश महिला व तिच्या लहान बाळाचा मृत्यू झाला. या घटनेनंतर काहीच दिवसात खुदिराम बोस हे पोलिसांच्या हाती लागले. त्यांच्यावर न्यायालयात खटला भरला. त्यावेळी त्यांनी अतिशय खरेपणाने मीच गाडीवर बॉम्ब फेकला होता असे अभिमानाने सांगितले. गुन्हा कबूल झाल्यानंतर त्यांना लगेचच फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आणि अकरा ऑगस्ट एकोणीसशे आठमध्ये या तरुण क्रांतिकारकाला फाशीवर लटकवण्यात आले. किंग्सफोर्डची हत्या करण्यात जरी क्रांतिकारकांना अपयश आले असले तरी या घटनेमुळे किंग्सफोर्ड खूप भयभीत झाला होता. क्रांतिकारकांविषयी त्याच्या मनात खूप मोठी धडकी भरली होती. त्यामुळे किंग्सफोर्डने आपल्या नोकरीचा राजीनामा दिला. जय हिंद.